नमस्कार, मी अनुजा. तर माझ्यासोबत तुम्ही आज पनीर मोदकची रेसिपी पाहणार आहात. अगदी सुंदर बनते, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा ही पनीर मोदकची रेसिपी. तर हे बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी पनीर खिसून घ्यायचं आहे, अर्धा वाटी पिठी साखर, अर्धा वाटी आपल्याला या ठिकाणी मिल्क पावडर, थोडंसं तूप कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक वाटी पनीर आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला अर्धा वाटी मिल्क पावडर टाकायचं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हलकं भाजा आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. अर्धा वाटी पिठी साखर यासाठी पुष्कळ आहे. तुम्ही जर गोड खात असाल तर थोडीशी अधिक घेऊ शकता. हे मिश्रण सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला मोल्डमध्ये घालून याचे पनीर मोदक बनवून घ्यायचे आहेत. सजावटीसाठी तुम्ही पिस्ता वापरू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा याच्यामध्ये तुम्ही एक होल करून ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, ते पण तुम्हाला जमेल. वेगळे फिलिंगचे मोदक तयार होतात. तर ही मोदक रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि हे मोदक तयार करून खा, एन्जॉय करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you.